उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.
संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळे अध्यक्ष माननीय आनंद सौंदाणे साहेब आणि पदाधिकारी यांच्या वतीनं संदेशभूमीला राष्ट्रीय दर्जा निर्माण व्हावा म्हणून आयोजित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश यात्रेचे बौद्ध स्मारक त्रिरश्मी लोणी नाशिक इथे आगमन झालं. समाजभूषण मोहनभाऊ आडांगळे भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय संघटक यांनी अस्थिकलश यात्रेचं स्वागत केलं आहे. यावेळी आदरणीय अनिल वैद्य तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आदरणीय के के बच्छाव गुरुजी तसेच पंकज खरे, संजय भरित गुरुजी, माननीय शैलेश भाऊ आडांगळे, मंदाकिनीताई दाणी तसेच बाळासाहेब शिरसाट, गुणवंत वाघ, अशोक गांगुर्डे, सचिन वाघ, पी कुमार, धनविजय पाडमुख साहेब तसेच बबनराव काळे, RR Jagtap, संदेश पगारे, नंदू काळे तसेच BMA group आणि भारतीय बौद्ध महासभेचे मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी नाशिक इथे मुक्कामी असणं नाशिककरांसाठी ऐतिहासिक घटना आहे. सदर घटना संस्थेच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल. यावेळी नाशिक शहरामधील हजारो धम्म उपासक उपासिकांनी बाबासाहेबांचे अस्थींचं दर्शन घेतलं. आदरणीय पंडित पाडमुख साहेब यांनी या ठिकाणी भोजनाची उत्तम व्यवस्था केली होती. संस्थेचे पदाधिकारी, धम्म बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. माझे मित्र आनंदी सैंदाणे गुरुजी यांनी धुळे येथून जो बाबासाहेबांच्या अस्थि कलशाची जी यात्रा त्यांनी सुरुवात केली, पण खरी तर त्यांनी मुंबई चैत्यभूमी येथून ते धुळे असा हा या अस्थिकलश यात्रेचा रूट आहे. खरं तर धुळे येथील संदेशभूमी याला राष्ट्रीय दर्जा मिळावा त्यासाठी ही त्यांची अस्थिकलश यात्रेचं हे आयोजन त्यामागे आहे. आणि आम्ही सर्व नाशिकमधील बौद्ध बांधव तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी व BMA ग्रुपचे सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या या संकल्पनेसाठी सतत त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थींचा दर्शन घेता आलं, तर खरंच मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.
संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीदिनी वरडीहून, वरडीनंतर चैत्यभूमीहून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थिकलश यात्रा ही संदेशभूमी धुळे येथे घेऊन जात आहोत. उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संदेशभूमी आणि त्यामध्ये असलेली अस्थि याचा परिचय व्हावा, याची सर्वांना माहिती मिळावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली की संदेशभूमी आहे, त्या संदेशभूमीला शासनाने स्मारकाचा दर्जा द्यावा ही मागणी घेऊन आणि हा प्रचार प्रसार करण्याकरिता आम्ही मुंबईपासून ते संदेशभूमीपर्यंत संपूर्ण उत्तर महाराष्ट्राची आम्ही ही रथयात्रा काढलेली आहे. ही रथयात्रा 2037पर्यंत 5 टप्प्यामध्ये आम्ही आयोजित करणार आहोत. हा पहिला टप्पा आहे चैत्यभूमी ते संदेशभूमी. तर या ठिकाणी आम्ही नाशिकमध्ये आज आहोत आणि नाशिकच्या जनतेने भरभरून संदेशभूमीला प्रेम दिलेलं आहे. मी नाशिककर जनतेचं आणि मोहनभाऊ आडांगडे आणि बाकीचे त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम. माझे नाव आनंद सैंदाने.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.